जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया पाच मे रविवार पुणे मुंबईतील आजचे कांदा मार्केट काय मार्केटमधले भाव निघाला आहे, सविस्तर जाणून घेऊ आपण आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाजार समिती पुणे गोलटेकडी दिनांक पाच मे रविवार एकूण कांदा आवक सोळा हजार आठशे एकोणचाळीस क्विंटलची आहे. कमीत कमी दर भेटला आहे तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे सतराशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे तेवीसशे रुपये क्विंटल. असे होते पुण्यातील कांदा मार्केट. बाजार समिती मुंबई दिनांक पाच मे रविवार एकूण कांदा आवक सहा हजार नऊशे तीन क्विंटलची आहे. कमीत कमी दर भेटला आहे तेराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर भेटला आहे सोळाशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे दोन हजार रुपये क्विंटल. असे होते आजचे मुंबईतील कांदा मार्केट. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा आणि हा व्हिडिओ शेतकरी मित्रापर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटू पुढच्या नवीन अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.